गरम टोमॅटो सूप खायला छान लागते. इथे बघू शकता टोमॅटो सूपचा कलरही अगदी छान आलेला आहे आणि त्याचबरोबर ही टोमॅटो सूपची कन्सिस्टन्सी असते ना, अगदी हॉटेलमध्ये जशी असते ना त्याच पद्धतीने तयार झालेली आहे. तुम्हीही व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अगदी दहा मिनिटांमध्ये हे टोमॅटो सूप गरमागरम तयार करू शकता. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता थंडीचे दिवस चालू आहेत, तर थंडीच्या दिवसामध्ये सूप तर झालंच पाहिजे. तर आज मी साध्या सोप्या पद्धतीने टोमॅटो सूप बनवणार आहे. त्यासाठी ना इथे मी अगदी लाल टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर इथे बघू शकता अगदी लाल असे टोमॅटो आहेत. सुरुवातीला काय करणार आहे, हे सर्व टोमॅटो कट करून घेणार आहे अशा पद्धतीने. थंडी चालू झाली की वेगवेगळ्या प्रकारचे सूप बनवले जाते, पण सर्वांना आवडते ना ते म्हणजे टोमॅटो सूप आहे. अगदी लहान मुलांपासून वयस्कर माणसांपर्यंत हे टोमॅटो सूप पिले जातं. जशी थंडी चालू झाली ना तशी माझे मिस्टर म्हणत होते टोमॅटो सूप बनव, तर आज टाईम मिळाला त्यामुळे म्हटलं चला आज त्यांची इच्छा पूर्ण करावी. आणि सुट्टी होती त्याच्यामुळे सर्वजण घरी पण होते, त्याच्यामुळे मी तर बघा माझे टोमॅटो सर्व ना कट करून झालेले आहेत. आता इथे मी थोडेसे साहित्य घेतलेले आहेत, तेही कट करून घेते. तर एक लहान आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो मी अशा पद्धतीने कट करून घेते. कांदा कट करून झालेला आहे. इथे मी अर्धा इंच आलं घेतलेलं आहे ना, तेही असं बारीक बारीक छोटेसे तुकडे बनवून घेते. त्याचबरोबर इथे मी पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण पाकळ्यांना अशा पद्धतीने मी ठेचून घेत आहे. इथे मी कोथिंबिरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. अशा कोथिंबिरीच्या काड्या नक्की घाला, म्हणजे सूप आहे ना ते चांगलं लागतं. त्याचबरोबर इथे मी एक मिरचीही घेतलेली आहे. सूपला चांगला कलर येण्यासाठी थोडंसं बीट घेतलेलं आहे, कलर येतो, तर जास्त नाही घ्यायचं. तर मी इथे ना अगदी पाव बीट घेतलेला आहे, म्हणजे अर्ध्यापेक्षाही कमी बीट घेतलेलं आहे. तर आता आपण पटकन छान Tasty हेल्दी टोमॅटो सूप बनवून घेऊया. इथे मी कढईमध्ये एक छोटा चमचा तेल ओतत आहे आणि त्यामध्येच इथे मी थोडंसं बटर टाकून घेते. तेल टाकलं आता मी याच्यामध्ये एक छोटा दालचिनीचा तुकडा टाकते, त्याचबरोबर एक तमालपत्र टाकते.
याने काय होतं, टोमॅटो सूपला छान असं फ्लेवर येतो. आता मी याच्यामध्ये लसूण टाकत आहे. त्याचबरोबर इथे मी जो कांदा कट करून घेतलेला आहे ना तोही टाकून घेते. त्याचबरोबर आलंचे तुकडेही टाकून घेते आणि कोथिंबीरीच्या काड्याही टाकते आणि ही मिरचीही याच्यामध्ये टाकून घेते. आता हे सर्व साहित्य मीडियम गॅसवरती दोन मिनिट चांगली परतून घ्यायची आहेत. आपल्याला कांदा जास्त परतायचा नाही, फक्त दोन मिनिट याच्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा दोन मिनिट परतला की आपण हे सर्व टोमॅटो आणि बीट आहे ते याच्यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये ना एक ते दीड चमचा मीठ टाकत आहे. तर सर्वच मीठ मी याच्यामध्ये आत्ताच टाकून घेणार आहे. जेवढ्या प्रमाणामध्ये मी सूप बनवणार आहे ना त्याचं सर्व मीठ मी एकदाच टाकून घेतलेलं आहे. आता मीठ ही याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. मीठ मिक्स केलं की आता मी याच्यामध्ये ना टोमॅटो बीट चांगलं शिजण्यासाठी एक कपभर पाणी ओतत आहे आणि पाणी गॅसची फ्लेम मिडियम ठेवून हे टोमॅटो चांगलं शिजवून घेणार आहे. याच्यावरती असं झाकण ठेवायचं आहे. आता बरोबर सात मिनिट झालेले आहेत आणि इथे बघू शकता टोमॅटो चांगले मऊ झालेले आहेत आणि व्यवस्थित असा कलरही अगदी लाल छान दिसत आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे पूर्ण ना थंड करून घेणार आहे. तर आता ना हे टोमॅटो चांगलं थंड झालेलं आहे. आता काय करणार आहे, एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे सर्व टोमॅटो काढून बारीक करून घेणार आहे आणि याच्यामध्ये जी दालचिनी आहे ना ती काढून टाकणार आहे. त्याच्याबरोबर हे तमालपत्रही काढणार आहे. आता ज्या कढईमध्ये आपण टोमॅटो शिजवून घेतला होता ना तीच कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ही बारीक केलेलं टोमॅटो काढून गाळून घेते. असं गाळून घेतलं म्हणजे काय होतं, टोमॅटोमध्ये ज्या बिया वगैरे राहतात ना त्या निघून जातात आणि आपल्याला एकदम स्मूथ असं पेस्ट मिळाली जाते. आणि ज्याच्यामध्ये आपण टोमॅटो बारीक केलेलं होतं ना त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घेऊन मी अशा पद्धतीने याच्यामध्ये टाकत आहे. म्हणजे काय होतं, आपली टोमॅटोची पेस्टही वाया जात नाही.
आणि इथे बघू शकता मी दोन बॅचमध्ये बारीक केलेलं होतं आणि व्यवस्थित असं गाळून घेतलेलं आहे. आणि इथे बघू शकता अगदी छान असा कलर आलेला आहे या टोमॅटोच्या सूपला. आणि कन्सिस्टन्सी बघू शकता, कॉर्नफ्लॉवर नाही घातलं तरी ज्यांना घट्ट हवं असेल ना ते अशीच कन्सिस्टन्सी ठेवू शकतात. मी याच्या मला थोडीशी पातळ कन्सिस्टन्सीचं टोमॅटो सूप आवडतं, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये ना आवडीनुसार याच्यामध्ये गरमच पाणी घालणार घातलेलं आहे. आणि आता आपण हे टोमॅटो सूप आहे ना ते गॅसवरती उकळायला ठेवूया. आता मी कढई आहे ना गॅसवरती ठेवलेली आहे आणि ही सूप आहे ती उकळेपर्यंत गॅसची फ्लेम आहे ती फुलच ठेवलेली आहे. आता मी याच्यामध्ये इथे मी दोन चमचे साखर घेतलेली आहे. साखर घातली म्हणजे काय होतं, हे टोमॅटो सूपची टेस्ट आहे ना ती बॅलन्स होते. तुम्हाला जर साखर नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. त्याचबरोबर इथे मी दोन चिमूट काळी मिरी पावडर टाक टाकत आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि याला उकळी आली की गॅसची फ्लेम कमी करून आपल्याला हे सूप आहे ना पाच मिनिट चांगलं उकळवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता सूपला चांगली उकळी आलेली आहे. आता मी गॅसची फ्लेम कमी करून पाच मिनिटे कमी गॅसवरती हे सूप चांगलं उकळवून घेणार आहे. आता बरोबर पाच मिनिट झालेले आहेत आणि इथे बघू शकता आपल्या टोमॅटो सूपला छान कलरही आलेला आहे. आणि माझ्यासाठी ही टोमॅटो सूपची कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे आवडते त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकून किंवा घट्ट हवं असेल तर पाणी कमी टाकून ॲडजस्ट करू शकता. तर या स्टेजला काय करायचं आहे, थोडंसं टोमॅटो सूपची टेस्ट घेऊन बघायचं आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे याच्यामध्ये टेस्ट कमी वाटत असेल त्याप्रमाणे याच्यामध्ये साखर, मीठ टाकू शकता. तर इथे मी टेस्ट पाहिलेली आहे, तर अगदी परफेक्ट असं टोमॅटो सूप तयार झालेलं आहे. आता हे आपण सर्व करून घेऊया. तर इथे मी टोमॅटो सूप सर्व करत आहे. अगदी गरमागरम टोमॅटो सूप खायला छान लागते. इथे बघू शकता टोमॅटो सूपचा कलरही अगदी छान आलेला आहे आणि त्याचबरोबर ही टोमॅटो सूपची कन्सिस्टन्सी असते ना अगदी हॉटेलमध्ये जशी असते ना त्याच पद्धतीने तयार झालेली आहे. तुम्हीही व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अगदी दहा मिनिटांमध्ये हे टोमॅटो सूप गरमागरम तयार करू शकता. इथे तुम्हाला आवडत असेल तर याच्यावरून बटर वगैरे टाकू शकता. तर इथे मी कोथिंबीरीचं पान ठेवत आहे डेकोरेट करण्यासाठी.
टोमॅटो सूप बनवत बनवत इथे मी बटाट्याचं सँडविच गरमागरम बनवून घेतलेलं आहे आणि हे एकदम छान असं कॉम्बिनेशन आहे. हे आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या Dinner साठीही घेऊ शकता. अगदी तुम्हीही अशा पद्धतीने बटाटा सँडविच आणि टोमॅटो सूप सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा Dinner मध्ये खाऊ शकता. तुम्हालाही गरमागरम सूपची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. नमस्कार.